नांदेडच्या किनवट तालुक्यातच नव्हे तर नांदेडसह महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेल्या सहस्त्रकुंड धबधबा दमदार पावसाच्या प्रतीक्षेत होता. किनवट तालुक्यातील विविध भागांमध्ये रात्री दमदार पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने हा सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित होऊन धो धो वाहायला सुरुवात झाली आहे. सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी पर्यटक येथे येत असल्याचे दिसून येत आहे. या धबधब्यात पर्यटन स्थळ असलेल्या सहस्त्रकुंड धबधब्याच्या एका बाजूने पैनगंगा अभयारण्य आणि दुसऱ्या बाजूने वन विभागाचे निसर्ग पर्यटन संकुल असल्याने या सहस्त्रकुंड धबधब्यामध्ये अजूनच सौंदर्याची भर पडत आहे. त्यातच वेली फुलांनी नटलेला हा परिसर आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने या सहस्त्रकुंड धबधब्याला अजूनच नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. त्यामुळे सहस्त्रकुंड धबधबा पर्यटन स्थळ हे पर्यटकांसाठी एक नयनरम्य स्थळ आहे. हे नैसर्गिक दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची पावले आता या धबधब्याकडे वळताना दिसून येत आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी, अन्यथा मुंबईपासून दिल्लीपर्यंत ख्रिस्ती समाजाकडून मोर्चे काढण्यात येतील, असा इशारा सांगलीमधून ख्रिश्चन समाजाकडून राज्य सरकारला देण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकरांच्या विरोधात सांगली ख्रिश्चन समाजाकडून आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो ख्रिश्चन बांधवांनी एकत्र येत धरणे आंदोलन केले. सांगलीमध्ये एका गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याचा प्रकार घडला होता. धर्मांतराच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप करत गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरू आणि धर्माबाबत वादग्रस्त विधान केले होते. त्याच्या निषेधार्थ समस्त ख्रिश्चन समाजाकडून सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून ख्रिस्ती समाजाकडून ऋतुजा राजगेच्या आत्महत्या प्रकरणी सीबीआय चौकशी करावी, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ख्रिश्चन धर्मगुरू आणि चर्चला पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी देखील समाजाकडून करण्यात आली. तसेच पडळकरांच्यावर कारवाईबाबत राज्य सरकारकडून टाळाटाळ झाल्यास मुंबईच्या मंत्रालयावर आणि दिल्लीच्या जंतर मंतर येथे देखील देशातल्या ख्रिस्ती बांधवांकडून आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.
सांगा, काय विषय आहे, तुमच्या मागण्या काय आहेत आणि तुम्ही आज काय केलं?
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. माझं नाव रेव्हरंड श्रीनिवास श्री चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत Kolhapur, church of North India याचा उपाध्यक्ष या नात्याने आज मी या ठिकाणी ख्रिस्ती समाजाचा एक अविभाज्य घटक म्हणून या ठिकाणी या आंदोलनामध्ये उपस्थित आहे. गेल्या काही दिवसापासून माध्यमाच्यातून ज्या काही बातम्या यूट्यूब प्रसार माध्यमातून ज्या सर्व ख्रिस्ती समाजाला कलंक लावणारे, ख्रिस्ती समाजाला दाग लावणारे, ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंची बदनामी करणारे ज्या बातम्या पसरत चाललेल्या आहेत आणि या सर्व गोष्टीचा आणि ज्या काही आमदारांनी अ, जे अ, व वक्तृत्व केलेलं आहे ख्रिस्ती धर्मगुरूंचा सैराट करेन, या सर्व अ, वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत. मी भारतीय ख्रिस्ती आहे. देशाच्या संविधानानं दिलेला अधिकार, त्या अधिकाराप्रमाणे संविधानातील कलम पंचवीसप्रमाणे धर्मप्रचार करणे आणि मला आवडणारा धर्म स्वीकारणे हा माझा हक्क आहे. ख्रिस्ती समाजाकडं अ, पाहण्याचा दृष्टिकोन कलुषित करण्यासाठी आज जे षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे त्या सर्व गोष्टीचा आम्ही कठोर शब्दामध्ये निषेध करत आहोत. कारण की ख्रिस्ती धर्म जो आहे तो दीडशे वर्षापूर्वीचा नसून पहिल्या शतकामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा अनुयायी संत थोमा भारतामध्ये केरळ या ठिकाणी आला आणि ख्रिस्ती धर्माचं जे अस्तित्व जे आहे ते पहिल्या शतकापासून आहे. आज ख्रिस्ती समाजाचं या देशातील विकासामध्ये, जडणघडणीमध्ये जे योगदान आहे ते देखील वाखाणण्याजोगं आहे. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये असो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असो, सामाजिक क्षेत्रामध्ये असो आणि ज्यांना कोणी स्वीकारलं नाही अशा लोकांना स्वीकारण्यामध्ये असो, हे योगदान ख्रिस्ती समाजाचं आहे. जाती व्यवस्थेच्या बाहेर जाऊन ख्रिस्ती समाज हा कार्य करणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण ही धर्म परिवर्तित करत नाही तर जीवन परिवर्तित करणार आहे. ख्रिस्ती विश्वास एक जीवनशैली आहे आणि ते जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात ते त्याप्रमाणे जगत आहेत.
हिंदी भाषा ही भाषा म्हणून स्वीकारली आहे. हिंदी भाषेवरून तुमच्या मनात काय राजकारण शिजतंय ते आम्हाला माहीत नाही, असा सवाल मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी राज आणि उद्धव ठाकरेंच्या हिंदी विरोधातील भूमिकेबद्दल उपस्थित केला आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आम्ही शिवाजी महाराजांना मानणारे लोक असल्याने आमच्या हातून काहीही चुकीचं होणार नाही, असं वक्तव्य करत महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती नसल्याचे स्पष्टीकरण मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी स्पष्ट केलंय. ते जालन्यात बोलत असताना शक्तीपीठ महामार्गाला विकासाच्या दृष्टिकोनातून बघा, या महामार्गावरून शेतकरी जाणार नाही का, असं म्हणत लोढा यांनी या महामार्गाचे समर्थन केले आहे.
महिला. सर, प्रत्येक क्षेत्रात
पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फक्त महिलासाठी I T सुरू, जालन्यामध्ये पण लगेच सुरू होईल.
सर, प्रत्येक क्षेत्रामध्ये एआयचा वापर वाढलाय, त्यामुळं प्रत्येक क्षेत्रात बेरोजगारीची चिन्ह व्यक्त केली जाते, भीती व्यक्त केली जाते. अशामध्ये I T I कॉलेजच्या माध्यमातून तुम्ही तरुणांना ए आय शिकवण्यासाठी नवीन कोर्सेस वगैरे काही लॉन्चेस केलेत का किंवा करणार आहात का?
असं आहे की ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सतून बेरोजगारीची भीती वाढण्याचं काय कारण नाही. हा ते एक सत्य ते येणार आहे. आपण असा कसा मात करायची? हे शेर आहे, लॉईन. लॉईनवर आपण बसला तर लॉईन आपल्या कंट्रोलमध्ये राहील, लॉईन आपण खाऊन घेतील. आपण ते आपण सिक्स ऍडव्हान्स कोर्सेस सुरू केला आहे. त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण आहे, ड्रोन पण आहे, रोबोटिक्स पण आहे. आणि प्रत्येक I T I मध्ये आपण जिथे जे कोर्स सहा एक ते दोन नवीन रेडीमेड शेड उभा करत आहे. एक महिन्याच्या आत आम्ही इथे प्रत्येक कलेक्टर ऑफिसकडे पण पत्र लिहिलं आहे की आम्ही पाच आमचे ते तीन पर्सेंट रिझर्व्ह फंड आहे, ते आमच्यासाठी तुम्ही पाच पाच करोड रिलीज करा. तीन महिन्याच्या आत आपल्या इथे प्रत्येक I T I मध्ये दोन दोन नवीन, एक किंवा दोन नवीन शेड उभा राहील. हे जे नवीन कोर्सेस आहे किंवा जे काही गरज असेल, इथे स्टीलची गरज आहे, वीजची गरज आहे, ते कोर्सेस तिथे आम्ही सुरू करू.
आयटीआय कंत्राटी लोकांना काही नियमित करण्याचं चालू आहे?
I T आयचे जे कॉन्ट्रॅक्टिंग लोक आहेत ते दोन सौ तीन सौ दोन सौ तीन सौ एकत्र करून बावीस सौ तेवीस सौ लोक आहेत. त्यासाठी परवा निर्णय घेतला आहे, हा आम्ही आम्ही समाप्त करू. ते प्रत्येक कॉन्ट्रॅक्टी लोकांना आम्ही एक्झाम घेऊ, सहा महिन्याच्या आत त्यांचा एक्झाम होईल, एक्झामिनेशन जे पास होईल सर्वांनी आम्ही सेवा नियमित करू.
महाराष्ट्रात अनधिकृत भोंगे बंदचा कायदा लागू राहिला, यामध्ये कुणाची दादागिरी चालणार नाही असा टोला भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अजित पवार यांना लगावला. त्यांना याबद्दल विचारले असता ते पुढे म्हणाले की महाराष्ट्राचे युती सरकार न्यायालयाचा सन्मान करते. ध्वनी प्रदूषण कायदा हा राजीव गांधी सरकार असताना देखील होता. हा कायदा गणपतीला लागू झाला, नवरात्राला लागू झाला, पण महाराष्ट्रातील एकाही मशिदीत तो लागू झाला नाही. त्यावर न्यायालयाने ताशेरे ओढले, ते मुख्यमंत्र्यांनी मान्य देखील केले. त्याची अंमलबजावणी आता सुरू झाली आहे.
आजपासून भोंगामुक्त महाराष्ट्र अभियान तथा पाठपुरावा मी चालू केला आहे. भोंगामुक्त मुंबई झालं. मुंबई पोलिसांनी पंधराशे बेकायदेशीर भोंगे मशिदीवरून खाली उतरवले, उतरायला लावले. आता महाराष्ट्रात पण ठिकठिकाणी मशिदी कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता दिवसात रोज पाच वेळा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णयाचा भंग करतात. मी एस पी साहेबांना विनंती केली आहे की मुंबई कमिशनरनी जशी मोहीम राबवली तशी आपण बुलढाणा जिल्ह्यात राबवावी. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारीकडे आम्ही जे बांगलादेशी, रोहिंग्या, घुसका घुसखोर अपात्र लोकांनी मोठ्या प्रमाणात दोन हजार चोवीस मध्ये खोटे कागदपत्र दाखल करून जे जन्म प्रमाणपत्र मिळवलं, बुलढाणा जिल्ह्यात नायब तहसीलदारनी तीनशेहून अधिक असं बेकायदेशीर आदेश दिले आहेत. ते रद्द करण्याचे मंत्रालयाने निर्देश दिल्यानंतर आजपर्यंत एकही या तेराशे लोकांचं प्रमाणपत्र परत घेण्यात आलेलं नाही.
त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमधून एक वर्षहून अधिक वयाच्या लोकांचं नाव, म्हणजे एक वर्ष असेल एक्केचाळीस वर्ष, बेकायदेशीररित्या, उदाहरण मलकापूरमध्ये चौदाशे सव्वीस असं बेकायदेशीर नोंदी घेण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं ती फार गंभीर बाब आहे. त्यांनी मान्य केलं आहे की आजपासून ते डे टू डे हे सगळे नावं रद्द करण्याचं काम हातात घेणार.
ठाण्यातील आर पी आय पक्षाचे कार्यकर्ते अचित मगरे यांच्या निधनानंतर मगरे कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी आज केंद्रीय मंत्री रामदास आठवले ठाण्यात दाखल झाले. यावेळी आठवले यांनी मगरे कुटुंबियांची भेट घेत कुटुंबियांचे सांत्वन केले. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर नेहमी आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असतात. अशातच पुन्हा एकदा बबनराव लोणीकर यांनी वादग्रस्त विधान केल्याने चर्चेत आले आहेत. यावेळी लोणीकरांची सरकारवर टीका करणाऱ्या तरुणांवर निशाणा साधताना जीभ घसरली आहे. तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातली चप्पल सुद्धा सरकारमुळेच आहे, तर तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये मोदींनी दिल्याचं बबनराव लोणीकर म्हणाले. या विधानावरून विरोधक त्यांच्यावर टीका करत आहेत. आमदार लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते मनीष जाधव यांनी निषेध केला आहे. त्वरित शेतकऱ्यांची माफी मागावी, अन्यथा ज्या ठिकाणी भेटेल त्या ठिकाणी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता चोप दिल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते मनीष जाधव यांनी दिला आहे.
नेहमी आपल्या आविर्भावामध्ये व मस्तावल प्रवृत्तीत वावरणाऱ्या माथेफिरू भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमामध्ये युवक शेतकऱ्याला बोलत असताना तुझ्या पायातली चप्पल व अंगावरचे कपडे ही सरकाराची देण आहे, तुझ्या बापाला जे सहा हजार रुपये मिळतात ते मोदी सरकारकडून पेरणीसाठी ते आमची देण आहे, अशा पद्धतीचं उपरोधिक बोलणं या शेतकऱ्याला सुनावलं. मी आपल्या माध्यमातून बबनराव लोणीकर या माथेफिरू आमदाराला सांगू इच्छितो की या देशाची अर्थव्यवस्था हे शेतकऱ्याच्या भरोशावर आहे. तुम्ही आम्हाला काय चप्पल देणार? आमच्यामुळे तुम्ही सत्तेत जाऊन बसलेले आहात. खोटे आश्वासन देऊन मताचा जोगवा घेऊन तुम्ही सत्तेत बसलेले आहे. या विधानाचा मी एक शेतकरी म्हणून तीव्र शब्दात निषेध करतो व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी करतो की तात्काळ त्यांनी बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून माफीनामा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सादर करावा व संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याची माफी मागावी. अन्यथा बबनराव लोणीकर जिथं कुठं भेटेल त्याला चोप देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता प्रतीक्षा करणार नाही. त्यामुळे त्यांनी तात्काळ शेतकऱ्याची माफी मागावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.
कोल्हापुरात पंचगंगेच्या पाण्यात अर्टिगा कार अडकल्याची घटना घडली. कोल्हापुरातील शिंगणापूर हनुमंतवाडी रस्त्यावर ही घटना घडल्याचे समोर आले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. शिंगणापूर बंधारा देखील पाण्याखाली गेले आहे. दरम्यान याच परिसरातील पंचगंगेच्या पाण्यात ड्रायव्हरने गाडी घालत आतताईपणा केल्याने पाण्यातच गाडी अडकल्याचे पाहायला देखील मिळाले. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत गाडीसह ड्रायव्हरला सुरक्षित बाहेर काढले. तब्बल तासभराच्या प्रयत्नांनंतर ड्रायव्हर आणि कारला सुखरूप बाहेर काढण्यात आले. या कार्यात अग्निशमन दलाला देखील यश आले. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मनापासून सर्वांना शुभेच्छा देऊन आमदार सतेज पाटील म्हणाले, त्या राजाने समतेचा संदेश दिला आणि सर्व समाजातल्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली. त्यांचं स्मरण करून त्यांचे कार्य घेऊन जायची आमची जबाबदारी आहे. निवडणुकीच्या आधी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावी अशी भूमिका तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. आता फक्त मतांसाठी ही घोषणा होती का असा प्रश्न जनतेसमोर पडला असून गरज नसलेला हा महामार्ग आहे आणि हा महामार्ग शेतकऱ्यांच्या माथी लादू नका. निवडणुकीच्या आधी कोल्हापुरात शक्तीपीठ महामार्ग होणार नाही हे अधिसूचना निघाली होती, ती रद्द करून पुन्हा काढली अशी माहिती आहे. हा केवळ कोल्हापूर जिल्ह्याचा नाही तर बारा जिल्ह्यांचा प्रश्न आहे.
राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून आमच्या शुभेच्छा या ठिकाणी आहेत. ज्या कर्तृत्वान राजांनी समतेचा संदेश दिला आणि सर्व समाजातल्या लोकांना बरोबर घेऊन राज्य करण्याची भूमिका घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना पुढे जाण्याची भूमिका घेतली, त्यांचं स्मरण करणं आणि त्यांचं कार्य पुढे घेऊन जाणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असणार.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात शिवाजीनगर पोलिसांनी घरफोड्या करून धुमाकूळ घालणाऱ्या तिघा सराईत आरोपींना अटक करून सुमारे त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. शहरातील ज्योती शांताराम गायकवाड यांनी घरफोडीची तक्रार नोंदवल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन खामगाव येथीलच अनिकेत गणेश देशमुख वय वर्ष पंचवीस तर अभिषेक भीमराव हेलोडे वय वर्ष अभंग, त्यासोबतच मंगेश छगन जाधव या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दागिने व रोख रक्कम असा एकूण त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाईत अंमलदार संदीप टाकसाळ, लालसिंग चव्हाण, राजू कोल्हे, प्रवीण गायकवाड, पल्लवी बोर्डे, सायबर शाखेचे पोलीस ठोंबरे यांनी केली आहे. तर आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता एकशे बारा अंतर्गत किरकोळ संघटित गुन्हेगारी प्रस्ताव ही दाखल करण्यात आला आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयाची इमारत अत्यंत धोकादायक झाल्याने त्या ठिकाणी असलेल्या नागरी सुविधा केंद्र हे डोंबिवलीतील पेंडसे नगरात जागेत लवकरच स्थलांतरित केले जाणार. त्यामुळे नागरिकांना या कालावधीत गैरसोय होणार आहे. या कालावधी दरम्यान नागरिकांनी के डी एम सी मुख्यालयात जावे लागणार. नागरिकांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. पेंडसे नगरात कार्यालयात स्थलांतरित झाल्यावर त्या ठिकाणी नागरिकांना मालमत्ता कर आणि जन्म मृत्यूच्या दाखल्याची कामे करता येणार आहेत.
अ, माननीय आयुक्त महोदय अ, यांच्या निर्देशानुसार आणि अ, माननीय उपायुक्त भूमकर साहेब, city engineer madam, Pardeshi madam यांच्या सर्व अ, निदर्शनात या मार्गदर्शनानुसार या ज- जी डोंबिवली विभागातील जुनी मुख्यालयाची जी इमारत आहे ती अत्यंत धोकादायक म्हणून ती घोषित केलेली आहे आणि तिथे जो काही स्टाफ बसलेला आहे, जो भीतीग्रस्त असा स्टाफ बसलेला आहे, तर त्यांना तात्काळ वरिष्ठांच्या निर्देशानुसार त्यांना इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात येत आहे. आणि त्यामध्ये ना-, नागरिक आणि, अ, कर्मचारी यांचा स-, यांचा संबंध येत असल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात येतात, कर्मचारी तिथे ब-, चोवीस तास तिथे ब-, व-, वात-, अ, काम करीत असतात. एक, अ, सी एफ सी आहे, नागरिकांचा भरणा, मालमत्ता विभागाची जी काही टॅक्स वगैरे भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती संपूर्ण सी एफ सी विभागामार्फत होत असते. तसंच जन्ममृत्यू सुद्धा विभाग तिथे आहे की जिथे लोकांना जन्ममृत्यूचे दाखले दिले जातात. त्यामुळे हे संपूर्ण जो स्टाफ आहे आणि लोकांची जी, अ, लोकांची होणारी गैरसोय त्याबद्दल तर मी दिलगिरी व्यक्त करते आणि महापालिकेमार्फत सगळी दिलगिरी व्यक्त करण्यात येत आहे की बाबा त्यांची जी काय जे आता थोडं, अ, तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित होत असल्यामुळे, जे, अ, स्थलांतरित होत असल्यामुळे त्यांना जे काय भरणा भरायला डोंबिवलीवरून मुख्यालय, कल्याण मुख्यालय इथे जावं लागणार आहे. त्यामुळे त्या, अ, संदर्भात जो काय त्यांचा विलंब होईल किंवा त्यांना जो काही त्रास होईल थोड्या दिवसासाठी आहे, नंतर, अ, टेंडर प्रोसिजर आहे, पेंडसे नगरला त्यांना जागा दिलेली आहे, ती, अ, टेंडर प्रोसिजर आहे ही लगेचच होईल आणि त्या अनुषंगाने तिथे, अ, संपूर्ण सी एफ सी, अ, जन्ममृत्यू विभाग आणि, अ, अ, ऑडिट डिपार्टमेंट तिथे एकत्रित ते डिपार्टमेंट तिथे स्थलांतरित लगेच होणार आहे.